भाऊसाहेब कांबळे यांची श्रीरामपूर मतदारसंघातील राहुरी फॅक्टरी देवळाली परिसरात प्रचार फेरी. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra Police News चोवीस. श्रीरामपूर मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार माजी आमदार भाऊसाहेब कांबळे हे राहुरी फॅक्टरी देवळाली प्रवरा परिसरात प्रचार फेरीसाठी आली होती. यावेळी श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मतदारसंघात प्रचार रॅली काढली. मतदारसंघातील युवकांच्या हाताला जास्तीत जास्त रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी प्रयत्न करणार, श्रीरामपूर एम I D C विकास करणार, बेरोजगार तरुण व महिलांना विशेष रोजगाराच्या संधी उपलब्ध करणार, आपल्या मतदारसंघातील युवकांमधून उद्योजक तयार करण्यासाठी विशेष उपक्रम राबविणार, विशेष बत्तीस गावातील रस्ते व पाणी यासाठी प्रयत्नशील राहील असे शिवसेनेचे उमेदवार माजी आमदार भाऊसाहेब कांबळे यांनी सांगितले. यावेळी देवळाली प्रवरा शिवसेना प्रमुख सुनील कराळे, चिंतामण कांबळे, राहुरी शिवसेना प्रमुख देवेंद्र लांबे, मनीषा पोटे तसेच मोठ्या संख्येने महिला सहभागी झाल्या होत्या.
बंडखोर म्हणून असं घोषित करावं का? त्याबद्दल आपलं विरोधकांच्या बाबतीत या वक्तव्यावर तुमचं काय मत आहे?
आता विरोधकाला काय बाकी काय उरलं नाही. मुख्यमंत्री साहेबांच्या हस्ते मला एबी फॉर्म मिळाला आणि त्यांनी सांगितलं की बाबा तू आता काम जोरात सुरू कर. काय विषय राहिला म्हणजे?
सध्या बत्तीस गावांचा जो काही अति अति अखंडित प्रश्न आहे, बत्तीस गावांच्या मतदारांकडून अशी अपेक्षा आहे की मागच्या पंचवार्षिकमध्ये विद्यमान आमदारांनी काहीच कामं केले नाहीत, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
बत्तीस गावातला प्रश्न रस्त्यांचा मोठ्या प्रमाणात आहे आणि दुसरा प्रश्न म्हणजे पाणी प्रश्न फार गंभीर आहे. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न फार गंभीर आहे. जे मुसळवाडीच्या
Maharashtra Police News चोवीस साठी अहमदनगर जिल्हा प्रतिनिधी जालिंदर आल्हाट. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.